पाईप कोणतोवर मॅसेज देणारे बाय चलो चालेल स्टार्ट स्टार्ट आता म्हणजे सध्याची परिस्थिती आहे तर राजकीय नेते आणि घटना तज्ञ म्हणून काय वाटतंय एकंदरीत की हे राजकारण चालू आहे का गुलुआबली विचार आणि ते मी एवढंच फक्त त्याच्यामध्ये कालच्या निर्णयाचं पोहेनिकल ॲनालिसिस लोक की आपल्यामध्ये मांडणार आहे एकंदरीत असं दिसतंय काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्यानंतर मी नव्या मुंबईमध्येच आंतरराष्ट्रीय मराठी भाषा अशा रीतीने परिषद होती त्याला मी उपस्थित होतो त्याच्यामुळे येता जाता मराठा समाजाचे का। जे कार्यकर्ते होते सगळे त्या सगळ्याचा सार मी असणार असा काढतोय तो म्हणजे मराठा समाजामधले असणारे जे पुढारी आहेत नेते आहेत हे फार झोपलेले आहेत त्यांच्याबद्दलची असणारी चीड निर्माण झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दलची असणारी सहानुभूती वाढलेली आहे मी असं म्हणेन की एकनाथ शिंदे आता या सगळ्यांच्या वरती आहेत अशी असणारी परिस्थिती आहे त्याचा दुसरा निकष जो मला त्याच्यामध्ये असणारा दिसला की जो दरांगे पाटलाच्या सभेतून किंवा मोर्चातून आंदोलनातून जात होता तो एका बाजूला वंचितला असणारा भूमिका आपण चांगली घेतली आम्ही तुमच्या बरोबर आहोत असं एका बाजूला म्हणत होते आणि दुसऱ्या बाजूला ते एकनाथ शिंदे शिवसेना याला वाढवली पाहिजे अशी भाषा ती त्या ठिकाणी बोलत होती त्याच्यामुळे एक असं दिसतंय की कालच्या या निर्णयामध्ये कोर्टात टिकेल न टिकेल हा असणारा वेगळा भाग आहे तो वादादित निर्णय जरी आपण असायला धरला अशी जरी परिस्थिती असली तरी या निर्णयामुळे मराठा समाजाचं नेतृत्व एकनाथ शिंदे असं उभं राहिले असं एकंदरीत शब्दाच्या भाषेमधून सुद्धा दिसते दोन महिन्यामध्ये ते मतदानाच्या स्वरूपामध्ये दिसेल अशी असणारी परिस्थिती आज शब्दाचा रूपा रूपांतर जर मतामध्ये मा दिलं तर त्याचा बेनिफिट हा एकनाथ शिंदे शिवसेना होईल अशी असणारी परिस्थिती दुसऱ्या बाजूस मी असताना बघतोय ते म्हणजे बी जे पी या सगळ्या ह्याच्यामध्ये ओबीसी ना आपल्याकडे खेचावा असा जो सगळा खेळ चालला होता ज्या काही सामान्य ओबीसी कार्यकर्त्यांबरोबर माझा जो रॅपो आहे संबंध आहे चर्चा आहे त्या सगळ्या ह्याच्यावर असणार दिसत की यांनी धर्माच्या नावाने आम्हाला बीजेपी ने आम्हाला फसवलेला आहे ही भावना त्यांची वाढत चाललेली आहे आणि कालच्या निर्णयाचा पॉलिटिकल लॉस शिंदे शिवसेनेला पण भारतीय जनता पक्षाला दोन्ही बाजूने नुकसान झालं असं मी त्या ठिकाणी नमूद करतो मराठा लिडरशिप तिथे असणार मी जसं म्हटलं की गर्भगळेत झाली आहे एक त्याच्यातलं आहे त्याच्यामुळे आम्ही असं बघतोय की कालच्या निर्णयामधला पॉलिटिकली जे आहे ते एकनाथ शिंदेना बेनिफिट झालेलं आहे आणि प्रचंड मोठा लॉस ओबीसी समाजामधून सुद्धा आणि मराठा समाजातून सुद्धा बी जे झालाय अशी परिस्थिती आहे राम मंदिर मुळ जे काय वातावरण निर्मिती झाली काही दिवसांनी बदलली शेवटी लोक रामाची पूजा ही आठवड्यातून एकदा दोनदा तीनदा किंवा दर दिवशी करतात ही आंघोळी पडलेली आहे त्याचा इफोरिया यांनी करण्याचा प्रयत्न केला तो इफोरिया एकाच दिवसाचा राहिला लोकांना त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा वाटतो आणि त्यांना हे माहिती आहे की राजकीय व्यवस्थेतून आपली सिक्युरिटी पोटा पाण्याचा प्रश्न नोकरीचा प्रश्न शेतीचा प्रश्न आणि इतर सगळे जे भौतिक प्रश्न आहेत ते राजकीय सत्तेतून सोडवल्या जातात आणि त्याच्यामुळे याचं पॉलिटिकल बेनिफिट महाराष्ट्रामध्ये मा तरी होईल असं मला दिसतं इंडियातून म्हणतो असतात तर ए सुमारे काही पडतात तर आपले इंडियाकडे असतात ते बी त्याचा खुलासा करतो की आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत आजही नाही आहोत जे काही पत्रव्यवहार झाला त्या सगळ्या झाला त्याच्यातून आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे आम्ही चर्चेचं निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे किंवा तीस तारखेला पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत बैठकीत जातील त्या ह्याच्यामध्ये जो इंडिया घटक म्हणून होता तो आता शिल्लक राहिलाय असं मला त्या ठिकाणी वाटत नाही वाटत नाही म्हणण्यापेक्षा अस्तित्वच राहिलेलं नाही आप त्याच्यातून बाहेर पडला सी त्या ठिकाणी असताना बाहेर पडली आणि आता असताना दिसतंय की जेडी त्याच्यातून बाहेर पडला सपा आणि काँग्रेस यांच्यामधला युपी मधला टगर वॉर त्या ठिकाणी चालू झालेला आहे कुठेतरी मला असं वाटतं की काँग्रेसने स्वतःच इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे असं मला वाटत त्याला दूध बांधावी याच्यासाठी काँग्रेसने प्रयत्न केले नव्हते जे पीच्या विरोधामध्ये मूठ बांधावी याचा प्रयत्न पहिली बैठक व्यवस्थित झाली दुसरी बैठकीला आम्हाला वेळ नाही म्हणून केली तिसरी बैठक काँग्रेसनी ताब्यामध्ये घेतली आणि ती बोलवली चौथी बैठकीचा असणार निमंत्रण शिवसेनेकडे देऊन टाकला आणि त्यांना त्या ठिकाणी असताना बोलवलं आणि त्याच बैठकीमध्ये खर्गे याचे स्पोक्स पर्सन व्हावे असा जो काही फॉर्म्युला आला आणि त्यावेळेस माझ सगळ्यांनी स्टेटमेंट पुन्हा रिकॉल केलं तर हे फार दिवस टिकणार नाही असं मी त्या ठिकाणी म्हणालो ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये काल ज्यावेळेस मनोजी पाटील मुंबईला चालले होते अजितदादा कुठं दिसले नव्हते ते नेमकी काय म्हणाल मला सगळे बोल्ड आउट झाले ते बोल्ड आउट झालेल्यांचं नाव कशाला घेताय आता बोल्ड आउट बोल्ड आउट महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की लोकसभेचं जागा वाटप अंतिम आहे आपण म्हणतया मला माहिती नाही नियंत्रण आहे मी त्यांच्या त्यांच्या घटक नाही त्यांचा सहभागी नाही आम्हाला चर्चेला बोलवलंय त्याच्यामुळे तीस तारखेला आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत तीस तारखेनंतर आम्ही आपल्याला तिथलं काय नेमकं आहे ठरलंय न ठरलंय हे आम्ही आपल्याला सांगू त्यांनी आम्हाला शेअर केलं तर परिस्थिती बघता नितीश कुमार ममता गे बॅनर्जी गेले तर आपण हा त्याच्यातला महत्वाचा माझं माणस आहे आता निवडणुका ह्या राज्यांवरती आलेल्या आहेत या ऑल इंडिया राहिलेल्या नाहीत आज जरी नितीश वेगळे गेले असले तरी लालू प्रसाद म्हणतात की आम्ही असायला जागा जिंकू अशी असणारी परिस्थिती आहे ममता बॅनर्जी म्हणते की मी असायला वरती जागा आणणार आहे आप पंजाबमध्ये म्हणतोय की आम्ही असायला बारापैकी दहा जागा तिकडनं जा जिंकणार आहोत त्याच्यामुळे नॅशनल पोलिटिकल पार्टीज यांचा रोल संपलेला आहे आणि ते एका दुसरीने बरं झालं मी असं म्हणतो याचं कारण का आता नरेंद्र मोदीला लालूला फेस करावं लागेल नरेंद्र मोदीला मानला फेस करावं लागेल नरेंद्र मोदीला आता टी एम सी फेस करावं लागेल नरेंद्र मोदीला आता इतर नेते जे आहेत राज्याचे त्यांना फेस त्या ठिकाणी असताना करावं लागणार आहे तेव्हा घराणेशाही पपलूचं राजकारण असं जे काही चाललं होतं ते मुद्दे आता राहिले नाही आता असली राजकारण सुरुवात झालं मला एक सांगा की मागच्या वेळेस सगळे वेगवेगळे लढले ला किती टक्के मत मिळाली ॲनालिसिस विचार करा ना तेहतीस टक्के मिळाले सेवन्टी सेवन विरोधात आहे तीन टक्के त्यांच्यातले घटले तर दुसरा आला निवडून तिथे त्याच्यामुळे हे जे प्रेस वाले जे बीजेपीचे -बीजे स्पोक्स पर्सन झालेत माझे हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असताना प्रॅक्टिकल वा काल नितीश राणे सोलापूरचं होते तिने तिन असं म्हटलं की मुस्लिम आणि आता हिंदू मध्ये प्रवेश केला तर आम्ही त्यांचं स्वागत करू हे त्यांनी होऊन जे मंदिर आहे कि तो विषय पूर्ण टाकावा असे मंदिर बांधू द्यावं मुस्लिमांनी कोर्टामध्ये न जाता न काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल मथुराचं मथुरेचं मंदिर असेल तिथे मंदिरं बांधू द्यावी असं आहे त्याच्यामध्ये की ज्याचं त्याला इतिहास माहिती नाही आणि इतिहासात ज्याचा काही संबंध नाही त्या त्या सगळ्यांना माझी सुद्धा हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वतःला आणि इथल्या व्यवस्थेला धोक्यामध्ये आणू नका पॉलिटिकल स्कोर तुम्ही करा इंटरनली पण बाहेर तुमची छवी काय होणार बाहेर तुमची छवी हीच होणार केस आले फोटारडे का तुमचं आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट एक म्हणतं कोर्ट एक म्हणत सरकार एक म्हणतं लोक एक म्हणत किंवा आपल्या असताना इंटरनॅशनल छबी जी आहे एका ह्याला सगळ्यांनी मान्यता दिली की नो कॉन्ट्रोवर्सी रामाचं मंदिर बांधलं गेलं पाहिजे सगळीच म्हणते बांधलं गेलं पाहिजे माझ्या अंतर्जाने राजकारणासाठी थांबलं पाहिजे या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि जी जे म्हणतात आहे की मंदिरासगे सगळी थोडी आणि इथल्या सगळ्या लोकांचा असणारा पोटाचा प्रश्न सुटेल असं जर म्हणत असेल तर मी मुसलमानांना घेऊन बसवायला तयार आहे त्यांना सांगतो की सगळे मस्जिटले तोड आणि इथला असणारा पोटाचा प्रश्न त्याच्यातून सुटणार आहे गॅरंटी द्या मी नाही झालं महिन्याभरात ते त्यांचं काय करावं तेही त्यांनी सांगावं रत्नाकारांना जे काही पहिल्यांदा आरक्षण दिलं होतं किंवा त्यांना जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने चालू आहे कालांतराच्या याच्यामध्ये काही समाज यांची ही भावना होणार की आपण इतरांपेक्षा मागे पडतो या भावनेला तुम्हाला ऍड्रेस करणं आरक्षण हा एकमेव मार्ग आहे तेव्हा आरक्षण हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हत्यार आहे हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ते वापरणं योग्य असं मी त्या ठिकाणी मानतो तेव्हा गवर्मेंटने कुठेतरी रिझर्वेशन हे एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्स्ट्रुमेंट आहे असं लोकांसमोर मांडायला सुरुवात केली वंचित बहुजन आज तुम्ही मला म्हणालात तर आमच्या असणारे बेचाळीस उमेदवार रेडी आहेत आम्ही जाहीर करणार नाही आहोत माझ्या सभा मेजर मतदारसंघांमध्ये झालेल्या आहेत आमच्या किती मोठ्या झालेल्या आहेत हेही आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे परंतु आमची सगळ्यांची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये तरी आपण एकत्र लढलं पाहिजे आता काही जणांच्या काय काय पॉलिटिकल कम्पन्शन्स आहेत ते त्यांनी बघाव्यात पण एकत्र लढायचं कि न लढायचा हा निर्णय त्यांनी घ्यावा महाराष्ट्र सा, महाविकास आघाडी गेले अडीच वर्ष एकत्र आहे पण ती एकत्र असताना सुद्धा त्यांना सीट वाटप करता आलेलं नाही तेव्हा त्यांच्या काय दुखणं आहेत हे मला माहित नाही आपण जशी लवचिक भूमिका घेत आहे तशी महाविकास आघाडीकडून घेतली जात असल्याचा अनुभव आहे काँग्रेस

आणि एक दोन एक नाही एकशे वीस आम्ही तुम्हाला असारा लोकसभेच्या जागा देतो ही ऑफर आम्ही घेतो पण जिथे ज्या रस्त्याने जायचं नाही त्या रस्त्याकडे बघायचंच नाही आपण ओके